नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपल्या घरी आहे सत्यनारायणाची पूजा. खूप आम्ही गुरुजींना वेळ मागत होतो, पण आम्हाला काही वेळ मिळत नव्हता. फायनली गुरुजींनी आदल्या दिवशी सांगितलं की उद्या सकाळी आपण शार्प 9ला पूजा करणार आहोत आणि मी तर कामावरच होते. अद्वैतचे वडीलही कामावर गेले होते, त्यामुळे मग आता मी घरी आल्यानंतर ह्या सगळ्या सामानाची मधल्या वेळ जुळवाजुळव केली. पुन्हा संध्याकाळी कामावर गेले आणि तिथून आल्यानंतर संध्याकाळी आमचा होता डान्स परफॉर्मन्स. तर रात्री खूप लेट झाला होता, 10-11 वाजले होते. मग सकाळी पटकन लवकर उठले, आवरलं, त्यानंतर नाश्त्याची तयारी केली. तसंच मला आणि ह्यांना तर उपवास होता, पण अद्वैतसाठी नाश्ता बनवला. त्यानंतर महाप्रसादाचा जो शिरा होता तो बनवायला घेतला. तोपर्यंत फुलहाराची लिस्ट त्याच्या वडिलांना आणण्यासाठी दिली, ते ते घेऊन येत आहेत. तोपर्यंत मी तीर्थ आणि आपलं जे पंचामृत आहे आणि शिरा बनवून ठेवला. त्यानंतर लगेचच मी थोडंसं फरशी वगैरे पुसून आता बाहेर आपल्या इथे रांगोळी काढण्यासाठी गेले. खूप धावपळ होती. गावाकडे आपल्याकडे कसं ना मोठी मंडळी असतात, काय करायचं, कसं करायचं हे सगळं सांगण्यासाठी. त्यानंतर थोडं आपल्याला हातभार लावतात. पण इथं आम्ही दोघंच होतो आणि आदल्या दिवशी ठरलं की उद्या सकाळी आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा होणार आहे. मग तुम्ही विचार करा की किती धावपळ झाली असेल. तर अशा पद्धतीने रांगोळी काढली, जेवढं होईल माझ्याकडून करणं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत मी या तयारी केली होती की सगळं जे दुर्वा वगैरे नेसून ठेवणं किंवा सामान आणणं किंवा जे कुठं बांधून ठेवणं, तोपर्यंत आपले गुरुजी पण आले होते. गुरुजी आल्यानंतर ना लगेचच आम्ही काय केली, पूजेला सुरुवात केली. रांगोळी कशी वाटली मंडळी कळवायला विसरू नका. साधी सोपीच काढली, फार काही गडबडीत काढली. आता काल तर आपलं डान्स परफॉर्मन्समुळं खूप दगदग झाली होती, लेट झाला होता. आज आली होती दीदी, तिला मी बोलवून घेतलं होतं खास सत्यनारायणासाठी, कारण माझ्या मिस्टरांनाही आज होतं काम, पण ते घरून करणार होते आणि मला जायचं होतं माझ्या क्लासेससाठी. तर दिवसभर घरी कोणीतरी असावं, दरवाजा बंद करायला नको, म्हणून मी तिला बोलावून घेतलं होतं खास करून या पूजेसाठी. तर ती सुद्धा आली होती. मग मी पटापट हे सगळं आवरलं. त्यानंतर आपली घरची आरती उरकली, दुर्वा वगैरे चेंज केला. त्यानंतर गणपती बाप्पांची मस्त आम्ही आरती केली. सगळा सेटअप आम्ही लावून ठेवला पूजेचा. हा आहे आपला महाप्रसाद आणि त्यानंतर तीर्थ. आता त्यानंतर गुरुजी आले आणि पटापट आम्ही पूजा केली. खूप छान पद्धतीने पूजा झाली. मला वाटलं नव्हतं की ऑन the spot असं आपलं उद्याची पूजा ठरली आहे आणि ती वेळेत होईल किंवा मी सगळं करू शकेल, कारण आदल्या दिवशी परफॉर्मन्समुळे लेट झालेला होता. त्यातच आदल्या दिवशी कंप्लीट क्लासेस केले होते, आजही मला करायचे होते. पटकन पूजा उरकली, स्वयंपाक केला, जेवले. त्यानंतर मी गेले पुन्हा क्लासेससाठी. क्लासेसवरून मी घरी लवकर येण्याचा प्रयत्न केला, कारण 7 वाजल्यापासून पुढे आपल्या घरी होता हळदी कुंकू. आज आपल्या घरी हळदी कुंकू होता आणि खाली होता आपला गणपतीचा महाप्रसाद. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम उरकून आम्हाला खाली पण जायचं होतं, तर तिथेही आम्हाला बरंचसं लेट झालं दुसऱ्या दिवशी पण. आणि थर्ड डेला होता लास्ट डे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा. म्हणजे एकंदरीतच तुम्ही बघितलं हे 3-4 दिवस माझे इतके हेक्टिक गेले की त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत. आणि या 3-4 दिवसांअगोदर माझं सगळं शेड्यूल फॉलो करून रात्रीचं 2-3 दिवस आम्ही 1 तास काढून तयारी करत होतो आमच्या परफॉर्मन्सची.
परफॉर्मन्सचा पूर्ण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. अशा पद्धतीने आपली सत्यनारायणाची छान अशी पूजा झाली. कथा पण गुरुजींनी फार छान सांगितली. निवांत झालं सकाळ सकाळ सगळ्या गोष्टी. मला वाटलं नव्हतं की इतकं स्मूथली होईल आणि बऱ्यापैकी गोष्टी आदल्या दिवशी मी मॅनेज करून ठेवल्या होत्या. फक्त फुलहाराच्या ज्या आपल्या गोष्टी होत्या त्या आणायच्या राहिल्या होत्या. ती लिस्ट मी यांना सकाळीच लवकर दिली, त्यांनी ती मला आणून दिली. त्यानंतरनं ते ते आणूस तोपर्यंत मी बाकीची तयारी केली पूजेची, सगळी रांगोळी असेल किंवा मग धूपारती असेल, बाकी सगळं वस्तू जागेवर ठेवणं, जेणेकरून गुरुजी आले की पटकन आपल्या पूजेला सुरुवात होईल. अशा पद्धतीने छान आम्ही पूजा संपन्न केली. आता पूजा करायची होती त्यामुळे आम्ही दोघांनी केला होता उपवास. आमचं तर काही नाही, पण अद्वैतसाठी मला सकाळी नाश्त्याला बनवावं लागलं. त्यानंतरनं दीदी आली होती, मग त्यानंतरनं मी आमच्या सगळ्यांचा स्वयंपाक केला पूजा झाल्यानंतरनं आणि मग आम्ही आपल्या आपल्या कामाला लागलो. आजही सुट्टी नव्हती, त्यांना लॉग इन करायचं होतं, त्यामुळे पूजा सकाळी लवकर ठेवण्यात आली. म्हणजे असं आहे ना मंडळी, की आपण आपल्या बिझी शेड्यूलमध्ये इतकं बिझी झालो, इतकं गुरफटलंय की आपण देवाला पण आपल्या टायमिंगनुसार वेळ देतोय, की बाबा आम्हाला 10 10:30 नंतर लॉग इन करायचं आहे, तर 9 वाजता पूजा झाली पाहिजे आणि 9:30 9:30 पर्यंत सगळं आटोपलं पाहिजे. म्हणजे देवही म्हणत असेल की काय माणसं आहेत ही, म्हणजे मला पण अपॉइंटमेंट देऊन यांनी पूजा बुक केलेली आहे. म्हणजे मला स्वतःलाच हसायला येत होतं की आपण आपल्या शेड्यूलनुसार मुलाला तर पळवतोच आहे, पण त्यासोबत आपण देवाला पण पळवतोय. पण काही हरकत नाही मंडळी, आता आहे ते सगळं सांभाळायचं आहे आणि आपण ऐकलेलंच आहे अभंगातून की आपलं काम हीच आपली काय आहे, पूजा आहे. तर आपण आपल्या कामाला 100% न्याय दिला म्हणजे एक प्रकारे आपण देवपूजा केली सारखीच आहे. आपण जे काही काम करतो ते मनापासून आणि त्यातून 100% जर आपण आउटपुट देत असू तर हीच आपली पूजा समजायची आणि त्यातच धन्यता मानायची. त्यातूनही होईल तेवढा आम्ही थोडंसं पुण्य घेण्याचा प्रयत्न करतोय. चला, मस्तपैकी पूजा झाली. पूजा झाल्यानंतर ना आता गुरुजींनी स्वतःहूनच त्यांच्या मनाने छान असा उखाण्याचा कार्यक्रम अरेंज केला, जो झाला. त्यानंतर मग गुरुजींनाही चहापाणी वगैरे केलं आणि त्यानंतर ते गेले त्यांच्या कामासाठी आणि आम्ही दोघं तर रेडी झालो आमच्या कामासाठी. आता गुरुजी गेल्यानंतर ना आपली पेटपूजा केल्यानंतर न जाण्या अगोदर मी असं ठरवलं की पेपरचा यूज तर आपल्याला कमी करायचाच आहे, प्लास्टिकचा. भरपूर अशी केळीची पानं होती, छान पद्धतीने त्याला वॉश केली, त्यानंतर त्याचे कटिंग्स करून ठेवले. होता येईल तेवढं आता आम्ही ठरवलेलं आहे की प्लास्टिकचा यूज कमी करायचा, यूज अँड थ्रोचा तर त्याहूनही कमी करायचा आहे. त्यामुळं मग होता येईल तेवढं म्हटलं की चला आपण नॅचरलच गोष्टी बघूया. त्यामुळं मग छान असे कटिंग्स करून ठेवले. त्यानंतर क्लासला गेले. आता हे क्लासवरून आल्यानंतर झटकीपट 10-15 मिनिटात मी रेडी झाली. कशी झाली आता तुम्हीच कळवा मला, कारण फार घाई झालेली होती. त्यानंतर सगळ्या माझ्या मैत्रिणी आल्या, छान पद्धतीने त्यांनी दर्शनं घेतली. पण त्या दिवशी इतका मागे गोंधळ होता की कुठलं कोणासोबतही मला फोटो काढता आले नाही. पण चला असो, अशा पद्धतीने आपण आपली सत्यनारायण पूजा वेळेत कंप्लीट केली.
आणि माझी अशी मनापासून इच्छा होती की आपला बाप्पा जाण्या अगोदर घरात एक सत्यनारायणाची पूजा व्हावी आणि ते बाप्पाने खरंच जुळवून आणलं लास्ट मुमेंटला. बाप्पा उद्या विसर्जित होणार होते आणि आदल्या दिवशी माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा झाली. मला फार आनंद झाला. चला तर मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ मला कळवायला विसरू नका आणि आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. चला तर मंडळी, भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.